बाळापूर पोलिसांनी एक महिन्यांपूर्वी शेतकऱ्याच्या शेतात ठेवलेलं धान्य चोरणारी धणेगाव येथील एक टोळी गजाआड करून त्यांच्याकडून हजारो रुपये किमतीचं धान्य आणि पिकअप वाहन जप्त केलं होतं. अशाच प्रकारे शेतकऱ्यांच्या शेतातील तात्पुरत्या गोडाऊनमध्ये ठेवलेलं धान्य आणि गोठ्यात बांधलेली जनावरं पिकअप वाहनात चोरून नेऊन विक्री करणारी 7 जणांच्या टोळीला गजाआड करण्यात बाळापूर पोलिसांना यश मिळालंय.
वाडेगाव येथील शेतकरी शेख मुस्ताक शेख इस्ताक यांनी त्यांच्या शेतातील गोडाऊनमध्ये ठेवलेली 4 क्विंटल गहू आणि 4 बकऱ्या तसेच 2 बकऱ्यांची पिल्लं एकत्रित किंमत 26,000 रुपये कोणीतरी अज्ञात चोरानं चोरून नेलं. याबाबत फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन बाळापूर येथे गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच फिर्यादी संजय जायभाय यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती की त्यांच्या शेतातील तात्पुरत्या गोडाऊन मधील 19 कट्टे तूर किंमत 57,000 रुपये कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेल्यानं याबाबत पोलीस स्टेशन बाळापूर येथे गुन्हा दाखल करून वाडेगाव चौकीचे पोलीस तपास करत होते. बाळापूरचे पोलीस निरीक्षक गजानन शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली वाडेगाव येथील अर्जुन म्हैसने, ज्ञानेश्वर चिंचोळकर, वैभव शिगोकर, लक्ष्मण सोनटक्के, दीपक लोखंडे, गजेंद्र लोखंडे, आशिष शिंदे यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी दोन्हीही चोऱ्या केल्याची कबुली दिली असता त्यांच्याकडून चोरी केलेला मुद्देमाल आणि चोरी करण्यासाठी वापरात आणलेले 2 पिकअप वाहन असा एकूण 5.5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या टोळीनं परिसरात आणखी चोरी केल्याचा पोलिसांना संशय असून याबाबत पोलीस पुढील तपास करतायत.
बाळापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वाडेगाव शेतशिवारामधून दिनांक 19/1/19 आणि 20/1/19 च्या रात्री दरम्यान तसेच 27/1/19 आणि 28/1/19 रात्री दरम्यान शेतामधले जे जनावर असतात, बकऱ्या वगैरे, आणि शेतामध्ये शेतकऱ्यांनी ठेवलेले तात्पुरत्या गोडाऊनमध्ये जे धान्य आहे ते चोरीला जाण्याचं प्रमाण वाढलेलं होतं. आणि या 2 तारखेच्या दरम्यान 2 गुन्हे पोलीस स्टेशन बाळापूर येथे दाखल होते. पहिल्या याच्यामध्ये 19/1/19च्या दरम्यान वाडेगाव येथील शेख मुस्ताक शेख इस्ताक यांनी पोलीस स्टेशन बाळापूर येथे रिपोर्ट दिली होती की त्यांच्या शेतामध्ये गोडाऊनमधले ठेवलेलं 4 क्विंटल गहू आणि 4 बकऱ्या कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेलेले आहे. त्यावरून आम्ही 379 प्रमाणे गुन्हा नोंद केला होता. त्याचप्रमाणे संजय उत्तमराव जायभाय राहणार वाडेगाव यांनी सुद्धा 27/1/19 28/1/19 रोजी रिपोर्ट दिला होता की 27/1/19 आणि 28/1/19च्या रात्री दरम्यान त्यांच्या सुद्धा तात्पुरत्या गोडाऊनमध्ये ठेवलेले जवळपास 19 कट्टे म्हणजे 12 क्विंटल तूर ही सुद्धा कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेलेली होती. तर यावरून वाडेगाव शेत शिवारामध्ये भुरट्या म्हणजे धान्य आणि शेतकऱ्यांचे जनावर चोरून नेणाऱ्या कुठली तरी टोळी कार्यरत असावी या हेतूने आणि या दृष्टीने आम्ही तपास करत असताना वाडेगाव चौकीचे API Vaibhav Patil, त्याचप्रमाणे चौकीचे जे कर्मचारी आहेत हवालदार विनायक पवार आणि राठोड यांना खात्रीलायक माहिती मिळाली की वाडेगावचेच काही लोक या चोरीमध्ये सहभागी आहेत. त्या गोपनीय आणि खात्रीलायक माहितीवरून त्यांनी अर्जुन विनायक मसने, ज्ञानेश्वर रामदास चिंचोकार, वैभव शेगोकार, लक्ष्मण सोनटक्के, दीपक लोखंडे, गजेंद्र नारायण लोखंडे आणि आशिष दशरथ शिंदे यांना स्टेप बाय स्टेप ताब्यात घेतलं आणि त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी ह्या चोरीमध्ये सहभागी असल्याची कबुली दिलेली आहे. आणि त्यांनी दिलेल्या कबुलीवरून आम्ही खामगाव APMC मधून त्यांनी जी विक्री केलेली होती तर ते व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून 12 क्विंटल म्हणजे जवळपास 19 कट्टे तूर आणि त्याचप्रमाणे 4 क्विंटल दुसऱ्या एका गावामधून 4 क्विंटल गहू, 2 क्विंटल गहू, 2 बकऱ्या आणि ह्या सर्व चोरीमध्ये वापरण्यात येणारे वाहने, त्याच्यामध्ये एक मोठं पिकअप वाहन होतं आणि एक छोटं पिकअप वाहन. तर मोठं पिकअप वाहन ज्याची किंमत अंदाजे 3 लाख रुपये आणि छोटं ची किंमत 1.5 लाख रुपये, असा एकत्रित जवळपास 4-4.5 लाखाचा मुद्देमाल धान्यासह आणि बकरीसह आम्ही आरोपीकडून रिकव्हर करण्यास सक्सेस मिळालेला आहे. यामध्ये API Vaibhav Patil आणि त्यांच्या चौकीचे विनायक पवार, विजय जामनिक, सुभाष राठोड, हेमंत गर्जे, गणेश गावंडे, विशाल जावळे या कर्मचाऱ्यांनी मेहनतीने आणि व्यवस्थित तपास करून एक चांगलं धान्य चोरणारी एक भुरटे चोरडी अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. निश्चितपणे या टोळी ताब्यात घेतल्यामुळे हे जे धान्य चोरीची जे घटना बाळापूर शेतशिवारामध्ये घडतायत त्याच्यामध्ये निश्चितपणे आळा बसेल असं विश्वास वाटतो.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.